श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासूचा पश्चाताप. हे काय प्रिया, पोळीचा काठ किती जाड आहे, एवढं तरी नीट जमायला हवं होतं. सुरेखाबाईंचा दररोजचा सूर. कटाक्ष टाकत त्यांनी ताट बाजूला ठेवलं. प्रिया हसून म्हणाली, माफ करा आई, आज जरा घाई झाली. सांगून काही होत नाही, नीट कामं शिकून घ्यायला हवं. एवढं शिकूनसुद्धा घरकामात ढ. सुरेखाबाई म्हणाल्या आणि उठून चालत्या चालत्या ताशेरे मारत गेल्या. प्रिया पुन्हा गप्प. तिच्या चेहऱ्यावर संयमाची, समजूतदारपणाची एक शांत झुळूक. लग्नाला आता वर्ष झालं होतं. सुरुवातीला वाटलं होतं वेळेनुसार सगळं जमेल, आपुलकी वाढेल. पण दिवसेंदिवस सासूंच्या वागण्यात एक अडी, एक टोचणं वाढतच गेलं. सौरभ आणि प्रिया कॉलेजमधूनच ओळखीचे. दोघांनी एकमेकांना समजून घेतलं. प्रेम फुललं. सौरभने घरी सांगितल्यावर सुरेखाबाईंना ते आवडले नाही. त्यांना वाटलं होतं की ही शिकलेली मुलगी आपल्या घरात येऊन सगळं काही पालटून टाकेल. पण सौरभ ठाम होता. शेवटी लग्न ठरलं. सुरेखाबाईंनी घरात ठरवून घेतलं, सून म्हणजे सूनच, आपल्यावर हुकूम गाजवला नाही पाहिजे. घर मोठं नव्हतं, पण भरलेलं होतं आठवणींनी, जुन्या सवयींनी आणि अजूनही न मोडलेल्या सासूबाईंच्या कल्पनांनी. प्रिया एकटीच उठायची सकाळी 5ला. स्वयंपाक, कपडे, सौरभचा डबा आणि मग स्वतःचं ऑनलाईन शिक्षण. तरीसुद्धा सुरेखाबाईंना तिच्यात खोटंच दिसायचं. इतकी शिकलेलीस ना, मग घर चालवण्यात तरी हुशारी दाखव. प्रिया हसून म्हणायची, घर चालवायला प्रेम लागतं आई, मी तेच देत आहे. पण हे वाक्य सासूबाईंना आवडायचं नाही. त्यांच्या दृष्टीने प्रिया जरा जास्त शहाणी वाटायची. एका दिवशी सासूबाईंना त्यांच्या मैत्रिणी भेटायला आल्या होत्या. त्यांच्यासमोर बोलताना म्हणाल्या, माझी सून आहे हो, पण काही घरगुती शिस्तच नाही. हसते खूप, पण वळणच नाही. त्या क्षणी प्रियाला जाणवलं, घरातली प्रत्येक गोष्ट तिने पार पाडली तरी सासूबाईंच्या नजरेत ती काही चूक करतच होती. तरीही तिने कधी तक्रार केली नाही. सौरभनेही तिला आधार दिला. पण तोही आईशी फार बोलत नसे. त्याला वाटायचं, आई आहे, वय आहे, बदल घडेलच. रात्री बऱ्याचदा ती टेरेसवर जायची. चांदण्यांकडे बघत स्वतःलाच बजावायची. आज पुन्हा बोलल्या, काही नवीन नाही, पण तू बदलू नकोस, प्रेम देत राहा. तिच्या डोळ्यातलं पाणी केवळ चांदण्यांनाच कळायचं. एका रविवारी सकाळी अचानक सुरेखाबाईंना चक्कर आली. त्यांना दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी सांगितलं, ब्लड प्रेशर खूप वाढलं आहे, विश्रांतीची गरज आहे.
सौरभ ऑफिसला जायचं टाळू शकत नव्हता. प्रियाने स्वतः जबाबदारी घेतली. औषध, वेळचं जेवण, वेळेवर झोप, डॉक्टरकडे फॉलोअप, सर्व काही स्वतः सांभाळायला लागली. सुरेखाबाईंना त्या दिवसात फार त्रास होत होता. थकवा, चिडचिड आणि पूर्ण अवलंबित्व. प्रिया काहीही न बोलता हसतमुखाने त्यांची काळजी घेत होती. एका रात्री त्यांना ताप चढला. ती संपूर्ण रात्र त्यांच्या पलंगाशेजारी बसून राहिली. कपाळावर थंड पाण्याच्या पट्टी ठेवत होती. सकाळी सौरभने विचारलं, "तू काही झोपली नाहीस का?" ती फक्त म्हणाली, "आईचा ताप कमी झालाय, एवढंच महत्त्वाचं." सुरेखाबाईंचं अंतःकरण हललं. त्या दिवशी सुरेखाबाईंनी पहिल्यांदाच प्रियाकडे एकटक पाहिलं. तिच्या डोळ्यातली माया, काळजी आणि सच्चेपणा त्यांना जाणवू लागला होता. पण अजूनही मनाची दारे उघडलेली नव्हती. प्रिया कोणतीही अपेक्षा न ठेवता ती सेवा करत होती. तिच्या वागण्यात कधीही तुच्छता नव्हती. सासूने पूर्वी जे वागवलं त्याचा उल्लेखही नाही. एक दिवस सौरभने तिला विचारलं, "तुला राग नाही येत गं?" ती म्हणाली, "जेव्हा आपल्याकडे प्रेम पुरेसं असेल, तेव्हा राग टिकत नाही. आई खूप काही अनुभवलेली स्त्री आहे. कदाचित त्यांच्या आत अजून काही वेदना असतील." त्या रात्री जेव्हा प्रिया झोपलेली होती, सुरेखाबाईंनी तिच्याकडे पाहिलं. त्या पहिल्यांदा स्वतःला विचारत होत्या, हीच ती सून जिला मी सतत टोचल्यासारखं बोलत होते आणि आज मी तिच्याशिवाय काहीही करू शकत नाही. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. रात्रीचे 2:30 वाजले होते. सौरभ खोल झोपेत होता. घरात संपूर्ण शांतता होती. पण एक मन असं होतं जे आतून गोंधळलेलं होतं. सुरेखाबाई बिछान्यावर शांतपणे पडून होत्या. पण डोळ्यांमध्ये झोप नव्हती. माझ्या सूनबाईनं असं काय केलंय की मी तिला एवढा त्रास दिला? हा प्रश्न वारंवार डोकं खाऊ लागला होता. एका बाजूला सून न बोलता सेवा करत होती आणि दुसऱ्या बाजूला त्या गेल्या वर्षभर तिच्या प्रत्येक गोष्टीत चुका काढणाऱ्या. माझंच वागणं चुकत होतं का? हा विचार त्यांच्या मनाच्या दारावर नकळत येऊन उभा राहिला होता. सकाळी प्रिया शांतपणे उठली. आधी सासूबाईंना औषधं दिली. मग स्वयंपाकघरात जाऊन पोहे आणि गाजराचं सूप केलं. तेवढ्यात सौरभ आला. "आई झोपली आहे का?"
प्रिया म्हणाली, "थोडा वेळ झोपल्या होत्या, आता जाग्या झाल्या आहेत, पण ताप नाही." सौरभने हसून मान डोलावली आणि तिचा हात हलकं थोपटलं. त्या एका स्पर्शानेही प्रियाला उभारी मिळाली. सुरेखाबाई दरवाजाच्या फटीतून सगळं पाहत होत्या. माझा मुलगा तिला किती प्रेमाने वागवतो आणि तीही घराला जपते. सुरेखाबाई शांतपणे डोळे मिटून काही आठवत होत्या. त्यांची सासूबाई पार्वतीबाई अतिशय कडक स्वभावाच्या होत्या. त्या काळातही सुरेखाबाई रोज टोमणे ऐकत, तक्रारी झेलत, स्वतःच्या भावनांना गिळत जगल्या होत्या. आणि मनात खोल कुठेतरी ठरवलं होतं, माझ्या सुनेला मी असं वागवणार नाही. पण का? का त्यांनी ते विसरलं? कदाचित काळाच्या ओघात, स्वभावाच्या कुरूपतेने त्या मृदूपणावर झाक पडली होती. त्या दिवशी प्रियाने सुरेखाबाईंसाठी गरम पाणी आंघोळ करायला दिलं, केसांना तेल लावून दिलं आणि मग हळूच म्हणाली, "आई, थोडं कोवळ्या उन्हात बसून या ना टेरेसवर, तुम्हाला बरं वाटेल." सुरेखाबाईंनी प्रथम थोडा नकार दिल्यासारखं केलं, पण तिच्या मायेच्या बोलण्याने त्या तयार झाल्या. टेरेसवर बसल्या तेव्हा एका झुळुकीने त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं. हे काय होतंय मला? ही सून माझ्या बाबतीत इतकी हळवी का वाटतेय आता? दुपारी सुरेखाबाईंच्या दोन मैत्रिणी घरी आल्या, मीनाताई आणि कमलाबाई. त्यांनी लगेच विचारलं, "काय सुरेखा, कसं वाटतंय आता?" सुरेखाबाईंनी हळूच उत्तर दिलं, "बरं आहे. प्रिया खूप मदत करतेय." हातात ठेवलेला चहा घेताना त्यांनी पहिल्यांदा सुनेचं नाव आपुलकीने घेतलं. मीनाताई म्हणाल्या, "हो ना, तुझी सून खूप गोड वाटते आम्हाला. हसतमुख आहे आणि शिकलेलीसुद्धा. खरं सांगू का, तुझं नशीब आहे ती." सुरेखाबाईंनी न बोलता मान हलवली. त्या क्षणी त्या शब्दांमध्ये त्यांना एक आरसा दिसला, स्वतःच्या चुकीच्या वागणुकीचा. त्या रात्री त्यांनी एक पिशवी उघडली. त्यात काही जुने फोटो होते, सौरभ लहान असतानाचे, त्यांच्या सासूबाईंचा त्यांच्या तरुणपणाचा. एका फोटोमध्ये त्या सासूबाईंसमोर नम्रपणे वाकलेल्या होत्या, डोळ्यांत घाबरलेलेपण. त्या क्षणी डोळे पाणावले. मी जसं वागलेय तसंच मी अनुभवलं होतं आणि तरीही मी हे पसरवलं. प्रत्येक फोटोत एक आठवण होती आणि प्रत्येक आठवणीत पश्चात्तापाची किनार. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया लहानशा कुंडीत तुळशीला पाणी घालत होती. सुरेखाबाईंनी खिडकीतून पाहिलं. ती डोक्यावर ओढणी घेत शांतपणे काहीतरी गुणगुणत होती. ही मुलगी माझ्या आयुष्यातून जायला नको, हे वाक्य मनात उमटलं. त्यांनी तिला हाक मारली, "प्रिया!" ती धावत आत आली. "काही पाहिजे का आई?" "नाही गं, बस ना इथं माझ्याजवळ." तेवढंच बोलून त्यांनी पहिल्यांदा तिचा हात हलकासा धरला. सुरेखाबाईंनी नकळत तिचा हात थोपटला आणि म्हणाल्या, "तू एवढं करत असतेस, पण मी तुला किती वेळा दुखावलंय?" प्रियाने त्यांचा हात घट्ट धरत फक्त एवढंच उत्तर दिलं, "आई, माझं प्रेम तुमच्यावर आहे. चुकून गेलं, विसरून जा." त्या क्षणी सुरेखाबाईंच्या डोळ्यातून अश्रू थेंब थेंब गळायला लागले. त्या एकदम सावरण्याच्या प्रयत्नात म्हणाल्या, "माझी चूक झाली गं. तू इतकी चांगली आहेस आणि मी तुला." "आई." प्रियाने हळूच त्यांच्या खांद्यावर डोकं ठेवलं. "सगळं नातं नव्याने सुरू करूया का?" सुरेखाबाईंनी तिला मिठीत घेतलं. त्या मिठीत पश्चाताप होता, प्रेम होतं आणि एक नवं नातं होतं. संध्याकाळी सौरभ घरी आला तेव्हा त्याला जेवणात सासू-सूनची एकत्र बसलेली, आपुलकीने बोलणारी रूपं दिसली. त्याने आश्चर्याने विचारलं, "आई, तू पोहे खात आहेस आणि हसतेस?" सुरेखाबाईंनी हसतच उत्तर दिलं, "तुझ्या बायकोने खवखवीत पोहे केलेत, खा बघू." सौरभने डोळे उघडे ठेवले. मग प्रियाकडे पाहून डोळा मारला. प्रियाने गालातल्या गालात हसून मान हलवली. सकाळची शांत वेळ होती. घराच्या कोपऱ्यात लहानसं देवघर उजळलेलं होतं. दिवा मंदपणे जळत होता. प्रिया नेहमीप्रमाणे देवासमोर बसून शांतपणे जप करत होती. तिच्या ओठांवर शिवशिवचा जप होता. त्या जपात एक अशी ऊर्जा होती की घरभर एक प्रसन्नता पसरलेली होती. सुरेखाबाई दरवाजात उभ्या होत्या. त्या हळूच म्हणाल्या, "तू रोज इतकं मन लावून देवपूजा करतेस, पण मी कधी तुझं कौतुक केलंच नाही." प्रिया उठली, गोड हसली आणि म्हणाली, "आई, देवपूजा ही सवय आहे आणि देव तर घरातल्या प्रत्येकाच्या मनात असतो, अगदी तुमच्यातही." सुरेखाबाईंच्या चेहऱ्यावर शांत हसू उमटलं. त्या दिवशी सुरेखाबाई ओसरीवर एकटी बसून होत्या. हातात जुन्या धाग्यांचा गुंडा होता, पण डोळे भूतकाळात अडकलेले होते. सौरभचं लग्न ठरल्यावर त्यांना वाटलं होतं की सून आली की तिच्या स्वप्नांचं घर होईल, ती माझ्या मुलाला माझ्याविरुद्ध करेल व स्वतः वेगळी राहील. पण प्रिया तर तशी नाहीये. त्यांच्या डोळ्यातून दोन थेंब गालावर उतरले. प्रिया समोरून येताना तिने ते पाहिलं. काहीही न विचारता ती त्यांच्याजवळ बसली. सुरेखाबाईंनी तिचा हात धरला आणि म्हटलं, "मला माफ करशील गं?"
प्रियाने त्या थरथरत्या हातांवर आपले हात ठेवले. "आई, नातं तेव्हाच सुंदर होतं जेव्हा माफ करणं शिकतो. मी तुम्हाला कधीच दोष दिला नाही." सुरेखाबाईंनी प्रियाला मिठीत घेतलं. त्यांच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू आता अपराधीपणाचे नव्हते, तर मुक्ततेचे होते. त्या दिवसानंतर घरातले वातावरण बदलायला लागलं. सुरेखाबाई आता प्रियाच्या कामात मदतीला यायच्या. एका दिवशी त्या म्हणाल्या, "सकाळी मी पोहे बनवते, तू तुळशीला पाणी घाल. आणि संध्याकाळी आपल्या कुंडीत मोगऱ्याचं रोपटं लावूया का?" प्रिया हसून म्हणाली, "हो आई, तुमच्या हातचं मोगऱ्याचं झाड मला अगदी आवडेल." सौरभ हे सगळं बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं. आई आणि बायको एकत्र हसताना बघणं त्याच्यासाठी हेच सुख होतं. एका दिवशी प्रियाचा वाढदिवस होता. ती कुणालाच सांगत नसे, कारण लहानपणापासूनच घरात कधी साजरा झाला नव्हता. तिला सवयच नव्हती की आपल्यासाठी कुणी काही खास करेल. सकाळी ती उठली, कपाट उघडलं आणि एका छोट्याशा पाकिटावर नजर गेली. त्यावर लिहिलं होतं, "प्रिया, माझी मुलगी, सासूबाई नव्हे, आईकडून." त्या पाकिटात एक छोटीशी सोन्याची चैन होती आणि एक पत्र. पत्र सुरेखाबाईंनी भावनिक होऊन लिहिले होते. "प्रिया, तू माझ्या आयुष्यात फक्त सून म्हणून आलीस, पण तुझ्या मायेने, सहनशीलतेने आणि प्रेमाने तू माझं मन जिंकलंस. मी तुझ्यावर कधीच प्रेम व्यक्त केलं नाही, पण आज सांगते, तू माझ्या मुलीसारखीच आहेस. तुझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा छोटासा गिफ्ट आईकडून." प्रिया त्या पत्रासकट गालातल्या गालात रडू लागली. तिचं मन भरून आलं. एका आईची कबुली हेच तिचं आयुष्यभराची गोड आठवण ठरणार होती. सुरेखाबाई आता शेजारणींसमोर उघडपणे म्हणू लागल्या, "माझी प्रिया ही घराचं बळ आहे. मला आज वाटतं, मी आयुष्यात काही चुकलं असलं तरी सूनबाईच्या रूपात देवाने दुरुस्त करून दिलं आहे." कमलाबाई म्हणाल्या, "सुरेखा, तू आधी इतकी करडी होतीस, पण आता खूप बदललीस." सुरेखाबाई हसून म्हणाल्या, "अहो, प्रेम माणसाला नव्याने शिकवतं. माझ्या सुनेने मला माणूस बनवलं." संध्याकाळी एक दिवस सुरेखाबाईंचं डोकं जरा दुखत होतं. प्रिया जवळ आली. त्यांच्या कपाळावरून हात फिरवत म्हणाली, "आई, थोडा गरम पाण्याचा कप देऊ का तुम्हाला?"
सुरेखाबाईंनी तिचा हात धरला आणि म्हणाल्या, "तू आहेस ना, म्हणून मला पुन्हा जगावंसं वाटतंय. तुझ्यासारखी सून देवाने प्रत्येक घरात पाठवावी." प्रिया हलकंसं हसली, "आई, मुलगीच आहे ना मी तुमची." त्या दोघी हसल्या. सौरभ समोरून पाहत होता. त्याच्या डोळ्यांत अभिमान होताच, पण त्याहून अधिक तो देवाचे आभार मानत होता. माझ्या आयुष्यात ह्या दोघी एकमेकांशी इतकं प्रेम करतायत, याहून मोठं नशीब काय असतं? त्या दिवशी त्यांनी एकत्र अंगणात झाडं लावली. तुळस, मोगरा, गुलाब. प्रत्येक झाड लावताना त्या दोघींच्या मनात जुनं काहीतरी गळून गेलं आणि नवीन नातं रुजत गेलं. सुरेखाबाई म्हणाल्या, "प्रिया, या मोगऱ्याचं नाव आपण काय ठेवू?" प्रिया हसून म्हणाली, "माफीनामा. कारण इथून आपल्या नात्याची नवीन सुरुवात झाली." सुरेखाबाईंनी तिचा हात घट्ट पकडला. "आता आयुष्यभर तुझ्या सावलीत जगायचंय गं. सूनबाई नाही, माझी प्रिया." गावातल्या महिला मंडळाचं वार्षिक संमेलन होतं. यावर्षी अध्यक्ष म्हणून निवड झाली होती सुरेखा देशमुख यांची, म्हणजेच आपल्या सुरेखाबाईंची. कधी घरातून बाहेर न पडणाऱ्या, एकेकाळी सुनेला घरात काम आवरून बोल लावणाऱ्या सुरेखाबाई आता समाजासमोर उभ्या राहिल्या होत्या. त्या स्वतःच्या चुका कबूल करून इतरांना शिकवण्यासाठी मंचावर माईकसमोर उभ्या असलेल्या सुरेखाबाईंचा आवाज थोडा थरथरत होता, पण डोळ्यांत आत्मविश्वास होता. "माझ्या जीवनात एक काळ होता, जेव्हा मी घर चालवायचं म्हणजे सुनेला नियंत्रणात ठेवणं असं समजायचे. तिच्या प्रत्येक गोष्टीत उणीव शोधायचे. पण त्या थोडं थांबल्या. पण एका आजाराने माझं शरीर थकलं आणि एका व्यक्तीने निःशब्द मायेने माझं मन बदललं. ती व्यक्ती म्हणजे माझी सून, प्रिया." सगळ्या महिलांनी टाळ्या वाजवल्या. ती मला आई म्हणते, पण मी तिला आजवर सून म्हणूनच पाहिलं. पण आज मला कळतं, नात्याला नाव नसतं, त्याला भावनांची गरज असते. माझ्या चुका मान्य करायला मला वेळ लागला, पण त्या स्वीकारल्यावरच आयुष्य शांत होतं. सुरेखाबाईंनी प्रियाला मंचावर बोलावलं. प्रिया थोडी संकोचून मंचावर आली. ती सगळ्यांपुढे फारशी बोलत नसे, पण त्या दिवशी ती शांतपणे म्हणाली. "मी लहानपणापासून आई-वडिलांशिवाय मोठी झाले. लग्न होईपर्यंत कोणालाही आई म्हणून हाक मारली नव्हती. जेव्हा सासरी आले, तेव्हा मनात अपेक्षा होत्या, पण त्या तुटल्या. सुरुवातीला खूप त्रास झाला. पण मी ठरवलं, माणूस माणसाशीच जिंकतो, रागाने नाही, प्रेमाने." ती थांबली आणि सुरेखाबाईंकडे हसून पाहिलं.
आज मी गर्वाने सांगते, मला आई मिळाली." संपूर्ण सभागृह टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या दिवसानंतर गावातल्या अनेक महिलांनी प्रियाशी संवाद साधायला सुरुवात केली. कोणी सून म्हणून, कोणी सासू म्हणून तिच्याकडून शिकत होतं. एक दिवस शेजारची मंजुळा म्हणाली, "प्रिये, तुझ्या माफ करण्यानं आम्हाला आमच्या घरातली माणसं समजली. तू सून असूनही सगळ्या गावच्या सासूसुना जोडतेस." सुरेखाबाई हसल्या, "माझ्या प्रियेचं मन सोन्याचं आहे गं. मी उशिरा समजले, पण पूर्ण मनाने मान्य केलं." सौरभ आता अधिकच जवळ झाला होता. एक दिवस तो प्रियाला म्हणाला, "तुला माहितीये, तू आमच्या घरात फक्त लक्ष्मी नाहीस, ज्ञानेश्वरीसुद्धा आहेस. आईला नव्याने शिकवणारी माझी गुरू आहेस तू." प्रिया त्याच्याकडे पाहून हसली. "घरात शांतता असेल तरच सुख असेल. मी फक्त शांततेचा प्रयत्न केला." आई-वडील, सून, नवरा, सगळं कुटुंब आता एका तालात चालायला लागलं होतं. एका दिवशी डॉक्टरांनी सांगितलं की प्रिया गरोदर आहे. सौरभच्या डोळ्यात आनंदाने पाणी आलं. सुरेखाबाई तर थेट देवासमोर उभ्या राहून म्हणाल्या, "देवा, तू माझ्यावर इतकं प्रेम करतोयस, मला हीच सून, हेच नातं आणि हीच माया पुन्हा पुन्हा हवी आहे." त्या दिवसापासून सुरेखाबाई प्रियाची आईसारखी काळजी घ्यायला लागल्या. वेळेवर दूध, पोषणयुक्त जेवण, विश्रांती. आता त्या तिच्या आईच होत्या, केवळ सासूबाई नव्हे. प्रिया आणि सुरेखाबाईंनी मिळून माफीनामा या नावाने एक छोटंसं पुस्तक लिहिलं. त्यात त्यांचं सासूसुनेचं नातं, त्यातले संघर्ष आणि माफ करून नव्याने जोडलेलं नातं यांचा सुंदर प्रवासवर्णन केलेला होता. हे पुस्तक गावातल्या प्रत्येक सासूबाईंना मोफत दिलं गेलं. संध्याकाळी अंगणात बसून मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध घेत असताना सुरेखाबाई प्रियाला म्हणाल्या, "प्रिया, मी वाट बघते आहे आता एका छोट्याशा पावलांची, ज्याची आई तू असशील, पण आजी मीही." प्रिया लाजून म्हणाली, "आई, तो मुलगा असो किंवा मुलगी, त्याच्या नावात तुमचं प्रेम असणारच." सकाळी घरात वास आलाय, ताज्या चहाचा, भरलेल्या फुलांचा आणि सगळ्यात महत्त्वाचं, एका नव्या जीवाच्या स्वागताचा. गेल्या 9 महिन्यांपासून सगळं घर प्रियाच्या काळजीत गुंतलेलं. सुरेखाबाईंनी एक आई म्हणून पुन्हा जन्म घेतला होता. आता त्या फक्त सासूबाई नव्हत्या, प्रियाची सखी, मार्गदर्शक आणि संरक्षणकर्ती बनल्या होत्या. आज सकाळी घरात सगळे थोडे घाबरलेले, थोडे उत्साही. कारण प्रिया आणि सौरभ यांचं बाळ आज या जगात येणार होतं. हॉस्पिटलमध्ये सौरभच्या हातात प्रियाचा हात, डोळ्यात थोडीशी भीती, पण मनात न संपणारी विश्वासाची साखळी. सुरेखाबाई बाहेर प्रार्थना करत होत्या. हातात तुळशीचा गजरा, ओठांवर शांत स्मित. त्या देवापुढे म्हणत होत्या, हे देवा, एक वेळ मी अंध होते, पण या सुनेमुळे डोळे उघडले. आज तिच्या पोटातून येणाऱ्या जीवाला आशीर्वाद दे, तो नव्या संस्काराचा वाहक होवो. दुपारी 3 वाजता नर्स बाहेर आली आणि हसत म्हणाली, कन्यारत्न झालं आहे. सौरभ धावत बाहेर आला. सुरेखाबाईंनी त्याला मिठी मारली. त्याच्या डोळ्यात पाणी होतं, आनंदाचं, पश्चातापाचं आणि समाधानाचं. सुरेखाबाई बाळाला पहिल्यांदा बघायला गेल्या. त्या नाजूक, लहानशा बोटाबोटामध्ये आपल्या हाताला लागलेला स्पर्श अनुभवत म्हणाल्या, तू आमच्या घराचं नवं दार उघडणारा जीव आहेस. तुझ्या येण्याने मी आयुष्याला पुन्हा समजले. प्रिया थकलेली होती, पण चेहऱ्यावर फक्त आनंदाचा प्रकाश होता. आई, तिने थकलेल्या आवाजात म्हटलं, तुमचं प्रेम आणि सेवा नसती तर मी ही ताकद मिळालीच नसती. सुरेखाबाईंनी तिच्या कपाळावर हात फिरवला. मी जे गमावलं होतं, तू परत दिलंस. आता तुझं नाव तुझी मुलगी पुढे नेईल. घरात मोठा समारंभ, सगळा गाव बोलावलेला. फुलांनी सजलेलं अंगण, अत्तराचा सुगंध आणि घरातल्या प्रत्येक जणाच्या चेहऱ्यावर आनंद. सौरभ आणि प्रिया दोघंही मंचावर उभे होते. सुरेखाबाई पुढे आल्या आणि म्हणाल्या, या बाळाचं नाव मी ठेवणार आहे, पण या नावामागे एक अर्थ आहे. या मुलीचं नाव असेल संध्या. कारण संध्याकाळीही प्रकाश असतो, पण तो सौम्य असतो. माझं वागणं कधी अंधारासारखं होतं, पण प्रियाच्या प्रेमामुळे मी प्रकाश अनुभवला. ही संध्या त्या प्रकाशाची साक्ष आहे. प्रिया गहिवरली. संपूर्ण समारंभात टाळ्यांचा आवाज घुमत राहिला. ती संध्याकाळ होती. संध्या 3 महिन्यांची झालेली. अंगणात सुरेखाबाई तिला मांडीवर घेऊन गाणी म्हणत होत्या. प्रिया दारात उभी होती, शांतपणे.
त्या दोघींचं निरीक्षण करत होती. संध्या, सुरेखाबाईंनी हळूच म्हटलं, तुझ्या आईसारखं तू पण मोठं मन ठेव. माफ करायला शिक, कारण माणसाला माफ करणं म्हणजे देवाशी नातं जोडणं. प्रिया डोळे पुसत हसली. एका रात्री सुरेखाबाई बागेत बसल्या होत्या. अंगणात झाडं गार वाऱ्यात डोलत होती. प्रिया त्यांच्यासोबत होती. संध्या झोपी गेली होती. सुरेखाबाईंनी हळूच प्रियाचा हात हातात घेत म्हणाल्या, मी मरणाच्या उंबरठ्यावर असले तरी तू माझ्या आयुष्याला अर्थ दिलास. एक क्षण होता जिथं मी अंध होती, पण तू मला डोळे the less. सून म्हणून आलीस, पण आई होऊन गेलीस. प्रिया गहिवरून म्हणाली, आई, मला दुसरं काही नको. तुम्ही जेव्हा मला मनापासून स्वीकारलं, तेव्हाच मी सगळं जिंकलं. त्या दोघींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण हे अश्रू होते प्रेमाचे, नात्याचे आणि पश्चातापातून उगम पावलेल्या नव्या जीवनाचे. सासूचा पश्चाताप ही कथा इथे संपते, पण तिचा प्रभाव समाजभर पसरतो. सासूबाईंनी मान्य केलेली चूक ही इतरांसाठी आदर्श ठरते. प्रियासारख्या सुनांनी नात्यांची ताकद सिद्ध केली, कारण नात्यांची खरी ताकद ही माफ करण्यात असते आणि माफ करणारा माणूसच खरं आयुष्य समजतो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.